हा जमला मेळा, सृजनाचा हा जमला मेळा, कोणा कोणी मोद दाटला, कोणा कोणी मोद दाटला, त्या मोदे जणू स्थिर चर हसले, त्या मोदे जणू स्थिर चर हसले, सा नि प सा.
दीपज्योती परमज्योती दीपर्ज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पापम दीपे आत्मज्योती प्रदीप्ताया ब्रह्मज्योतिः नमोस्तुते ब्रह्मज्योतिः प्रदीप्ताय गुरुज्योती नमोस्तुते. दिवा हा अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा असतो आणि ही आपली एक भारतीय संस्कृतीसुद्धा आहे. प्रोफेसर डॉक्टर पूर्णकला सामंत मॅडमना.
त्याच्यामध्ये गेला पाहिजे. तो गेल्याशिवाय तो त्याचे लक्षात येत नाही. म्हणजे आमची जी संख्या असते म्हणजे तो विषय लोकांकडे पोचावा, म्हणजे रमेश वंसकर सरांचं साहित्य लोकांकडे पोचवावं, म्हणजे एवढ्या मोठे साहित्य म्हणजे एवढ्या कष्टाने इथल्या प्रामाणिकपणे त्यांनी तो भाव त्याच्या साहित्यामध्ये असतो तो आजच्या तरुणामध्ये आजच्या अशा पिढीमध्ये पोचला पाहिजे असा प्रकार भाव असतो. आणि त्यामुळे प्रश्न येतात की की आपली एवढी दिग्गज मंडळी असून सुद्धा जसं नाही समाजामध्ये जो जो ज्या गोष्टी पोचायला पाहिजेत त्या आज आजही पोचत नाही. आणि त्यामुळे समाजामध्ये मी सर्वसाधारणपणे असा एक विचार करतो की आज समाजामध्ये सामाजिक क्षेत्रातून मी विचार करत असताना की आज वीस टक्केच लोक समाजाला त्यात म्हणजे लेनदेन यांचा संबंध असतो, बाकीच्या लोकांचा संबंध नसतो. आणि त्यामुळे प्रश्न येतो की बाकीचे लोक गेली कुठं, की बाकीचे लोक गेली, पन्नास टक्के लोक स्थितप्रज्ञ नसतात, त्यांना काहीही संबंध नसतो, म्हणजे कुणाच्याच काही संबंध नसतो. आणि त्यामुळे पुन्हा एकदा अशा तऱ्हेच्या पन्नास टक्के लोकांचा भाग असा गेला.
पंधरा टक्के लोक फक्त लोकांवर चिखलफेक करणारीच असतात, त्यांना काय नाही संबंध नसतो. आणि पंधरा टक्के लोक परत क्रि क्रिमिनल बॅकग्राऊंडचे असतात, म्हणजे शिकलेले असतात, चांगले असतात, असे असतात ना क्रिमिनल बॅकग्राऊंडच्या सगळ्या गोष्टी. प्रश्न येतो परत आपल्या वीस टक्के लोकांचा भार, आणि केव्हा केव्हा वीस टक्क्यातला एखादा माणूस निराश होतो, अरे एवढं करून सुद्धा ना आपल्याला त्या त्या म्हणजे साहित्य क्षेत्रामध्ये म्हणजे असा विचार करून तो विचार करतो की की आपलं साहित्य, आपलं आपल्या चांगले चांगुलपणा बाकी ह्या सगळ्या लोकांकडे पोचवावे अशा अशा अपेक्षा असते, पण ते पोचत नसल्यामुळे पुन्हा एकदा निराश होतो. त्यामुळे परत एक परत एकदा मला असं वाटतं की आमची वीस टक्के लोकांची जबाबदारी ही फार मोठी जबाबदारी आहे. आणि त्याच्यातून वीस टक्के पंचवीस टक्के, पंचवीस टक्के आणि तीस टक्के, आम्ही तीस टक्के जरी केलं, जी संख्या वाढली तर देश समाजामध्ये एक फार मोठी क्रांती होऊ शकते. म्हणजे आज वीस टक्के लोकांच्या आधारावर जर समाज जर एवढा चांगल्या गोष्टी अवलंबून आहेत, तर आणखी दहा टक्के जर वाढले तर एक समाजात फार मोठी क्रांती होऊ शकते. आणि त्या दृष्टिकोनातून आपण ही आपली जबाबदारी वाढते आणि त्यामुळे स्वाभाविकपणे अशा चांगले काम करणाऱ्या लोकांचा म्हणजे चांगुलपणा वीस टक्केच लोकं जर गोव्यात एकत्र आली जे काय होऊ शकतं, म्हणजे दुर्दैवाने कधी कधी येत नाही ती, म्हणजे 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 तो आत्ताचा इतिहास नाही. आम्ही गोवा स्वातंत्र्य होण्यात बघितलं की गोव्यावर साडेचारशे वर्षे पोर्तुगीजांनी राज्य केलं, म्हणजे त्यावेळी असेच चांगले लोक नाही असे असत नाही, पण एकत्र आली नव्हती, त्यामुळे असा म्हणजे देशाचा या सगळं, त्यामुळे असा एक आपण सगळ्यांनी प्रयत्न करू. एक सामाजिक कार्यकर्ता आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही मला बोलवलं आणि माझा सन्मान मॅडमनी केला, म्हणजे मी नेहमी तुमचा ऋणी असेल.
खरं तर इथं एक योगायोग आहे, तो म्हणजे दोन एकाच नावाच्या व्यक्ती इथं आज व्यासपीठावर उपस्थित आहेत. एक म्हणजे सभापती डॉक्टर रमेश तवडकर सर आणि ज्यांच्या साहित्यावर हे चर्चासत्र होत आहे ते रमेश वंसकर सर. आणि मी असाच विचार करत होते तेव्हा माझ्या लक्षात आलं की दोघांचेही याच्यामध्ये कार्यामध्ये तसा आहे वेगळेपणा किंवा फरक, पण त्यात काही साम्यही आहे. ते म्हणजे दोघेही शिक्षण क्षेत्रामध्ये वावरत आहेत, होते आणि दोघेही शिक्षक म्हणून कार्य त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर दोघांनीही खरं तर अगदी ग्राउंड लेवलपासून म्हणजे अगदी प्राथमिक स्तरापासून काहीतरी कार्य केलेलं आपल्याला दिसतं. ते म्हणजे रमेश तवडकर सर हे अगदी तळागाळातील लोकांसाठी काणकोणमध्ये आणि इतरत्र सुद्धा म्हणजे आमच्या मतदारसंघामध्ये सुद्धा, प्रियोळ मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांचं कार्य सुरू.
इन इन्स्टिट्यूट मिनेझिस ब्रागांझाने पत्रकार पुरस्कार देऊन माझा इथं गौरव केलेला तो आठवतो. आणि सुमन आपल्या ज्या पूर्णकला सामंत आणि सुनेत्रा कलंगुटकर ज्या थोर साहित्यिक आपले पुशी नार्वेकर यांच्या कन्या आहेत त्या, आणि त्यांनी माझा असा अभ्यास करून ते काही म्हणाले की तुमच्या बालसाहित्यावर आपण असं चर्चासत्र घडवून आणूया. आणि हा शुभयोग आज इथं घडतोय. खरं म्हणजे विशेषतः साहित्यिकांचा झालेला नाही. गेल्या वर्षी विठ्ठल गावस यांचा साखळीमध्ये कार्यक्रम झालेला, मला वाटतं हा दुसरा माझा आहे. आणि पुशी नार्वेकरांचा मी चौगुले कॉलेजमध्ये बघितलेलं त्यांच्या साहित्यावरती चर्चा, आणि असं कुठे झालं नाही. ज्यावेळेला वृत्तपत्रामध्ये बातम्या आल्या त्यावेळेला अनेक लेखकांनी मला फोन केले आपल्या गोव्यातले, सगळेच काही इथं येऊ शकले नाही. ती अनेकाच्या मनामध्ये असं आहे की आपल्या साहित्याला कुठेतरी असं व्यासपीठ मिळालं पाहिजे आणि ते दुसऱ्या समोर आलं पाहिजे. माझे मित्र राजू भिकारो नाईक यांनी एक संकल्पना चांगली मांडलेली आहे. मला असा अशासाठी आनंद होतो आहे की साखळीच्या कॉलेजने, ह्या महाविद्यालयाने, केपे महाविद्यालयाने, आणखी काही महाविद्यालयाने माझ्या बालसाहित्यावरती बी ए पार्ट सेकंड थर्डला त्याने प्रोजेक्ट तयार केलेला आहे विद्यापीठाला देण्यासाठी, त्याने काही मार्क्स असतात म्हणून. तसंच ह्या विद्यालयाने सुद्धा केलं. मला खूप अभिमान वाटतो की अरे आम्ही जे मोडकं तोडकं लिहितो त्याचा कोणीतरी विद्यार्थी अभ्यास करतात. आज इथं प्राध्यापक मंडळी जास्त उभी उपस्थित आहेत आणि ह्या महाविद्यालयाचे विद्यार्थी उपस्थित आहेत. ते ज्या वेळेला ह्या साहित्यावरती अभ्यास करतील आणि आपलं साहित्य वाचलं जाईल त्यांच्याकडून, तोच खरा आमचा मान आहे असं मला वाटतं. आणि ह्याची सगळी जर जबाबदारी आणखी सगळं जर श्रेय कोणाला द्यायचं असेल तर प्राचार्य पूर्णकला सामंत आणि आपल्या पुशी नार्वेकर यांच्या सुकन्या सुनेत्रा कलंगुटकर यांनाच मी देऊ इच्छितो.
मंडळी, साहित्य काय, बालसाहित्य काय, पण ही साहित्य आपल्यासाठी काय घेऊन येतं, आपल्यासाठी काय करतं, मला एक छोटासा प्रसंग सांगावासा वाटतो. माझी ओळख करून दिली की मी एक शिक्षक आहे आणि त्याच्यापुढे बालसाहित्यकार किंवा अनेक लि लिहिलंय ते काही लेखन, कथाकथन हे सगळं नंतरचं आहे. आणि मला सुद्धा एक शिक्षक म्हणून माझी ही ओळख मला फार महत्त्वाची वाटते. जसे व्यासपीठावर मान्यवर आहेत ना, तसे व्यासपीठासमोर सुद्धा खूप मान्यवर आहेत. सर मला बसता बसता सांगत होते, हे मोठे उद्योजक आहेत, हे मोठे आव्हाड सर, हे आता आलेले मोठे लेखक आहेत. आमचे नाईक सर दोन दिवस माझ्याशी सतत संपर्कात आहे. सर कोणत्या गाडीने येणार, कुठे उतरणार, मग कसं यायचं, सोपा मार्ग कोणता, सतत ते माझ्या संपर्कात आहे. माझे उमेश कदम मित्र खास मुंबईहून हे राष्ट्रीय चर्चासत्राचा आनंद घेण्यासाठी, आस्वाद घेण्यासाठी मुंबईहून दोन दिवसाची रजा टाकून ते आलेले आहेत माझ्यासोबत. म्हणजे कवी अनिलांच्या कवितेप्रमाणे माझे सखेने सोबती कोणी येथे कोणी तेथे, अशी आजची अवस्था आहे.